बी टाऊनमध्ये सध्या चर्चा आहे ती sonakshi sinha आणि zaheer iqbal यांच्या लग्नाची. सुरुवातीला शत्रुघ्न सिन्हा या लग्नाला राजी नसल्याचं बोललं जात होतं. मात्र 2 दिवसांपूर्वी दोन्ही कुटुंब एकत्र आले तेव्हा त्यांच्यात सगळं आलबेल असल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान सोनाक्षी आंतरधर्मीय विवाह करत असल्यानं वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील येत आहेत. लग्नानंतर ती धर्मपरिवर्तनही करणार का हा प्रश्न देखील उपस्थित होतोय. या प्रश्नावर झहीरचे वडील रतनसी इक्बाल यांनी उत्तर दिलंय. रतनसी इक्बाल यांनी सोनाक्षी आणि झहीरच्या लग्नावर पहिल्यांदाच माध्यमांसमोर भाष्य केलं. फ्री प्रेस जर्नलशी बातचीत करताना ते म्हणाले, सोनाक्षी धर्म बदलणार नाही हे तर निश्चित आहे. दोघंही मनानं जोडले गेले आहेत, यात धर्माचा प्रश्न येतच नाही. माझा केवळ माणुसकीवर विश्वास आहे. हिंदू लोक देवाला मानतात तर मुस्लिम अल्लाह, पण शेवटी आपण सगळेच आधी माणूस आहोत. माझा आशीर्वाद झहीर आणि सोनाक्षी सोबत नेहमीच आहे. रतनसी इक्बाल हे मुंबईतील दागिन्यांचे व्यापारी आहेत. याशिवाय रिअल इस्टेट आणि मनोरंजन विश्वातही त्यांची गुंतवणूक आहे. 2005 मध्ये त्यांनी रिअल इस्टेट कंपनी देखील सुरू केली आणि 2011 पर्यंत ते या कंपनीचे संचालक होते. यानंतर त्यांनी आणखी 2 कंपन्या सुरू केल्या आणि बरेच पैसे कमावले. कोरोना काळात त्यांनी मीडिया आणि एंटरटेनमेंट ही कंपनी सुरू केली. दबंग अभिनेता सलमान खान यांचे ते खास मित्र आहेत. sonakshi sinha आणि zaheer iqbal बऱ्याच दिवसांपासून एकमेकांना डेट करतायत. दोघांनी आता लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. या दोघांचं लग्न 23 जूनला मुंबईत होत आहे, ज्यात त्यांचे कुटुंबीय आणि खास मित्रांव्यतिरिक्त बॉलिवूडचे अनेक मोठे स्टार्स देखील सहभागी होणार आहेत. Bureau report, Lokmat.com.